आज अ, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी फुले अडवली वाड्यावरती आयोजित केला होता. या अ, कार्यक्रमानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी हजारो समता सैनिक, ओबीसी, बहुजन बांधव या ठिकाणी येत असतात आणि आज अ, नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि पार पडत असताना आज अ, नागराज मंजुळे यांना जो पुरस्कार समता पुरस्कार म्हणून प्रदान केला, खऱ्या अर्थाने एक अ, समाजात सामाजिक कार्यात उल्लेखनीय काम करणारा आणि सिने अभिनेत्यामध्ये त्यांनी जे म, स समाजामध्ये प- प्रगती आणि सुधारणा, प्रबोधन, सुधारणा होण्यासाठी जो कार्यक्रम त्यांनी आखला होता आणि त्यांचा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी जी लोकांनी आज मदत केली, त्यांचेही आज मी आभार व्यक्त करतो.